महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय धर्मासाठी आणि या मातीसाठी ज्यांनी स्वतःचं हुतात्म्य दिलं ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे. आज खरं तर ज्यांची आठवण आपल्याला येते, ज्यांची जयंती आज आहे, ते महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या राज्याला खरं तर सर्वसामान्य मुख्यमंत्र्यांची दिशा ज्यांनी दिली, सर्वसामान्याचे मुख्यमंत्री कसे असावेत, मुख्यमंत्री कसा असू शकतो, ते यशस्वी मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी या महाराष्ट्राचं नाव देशापासून तर अनेक जगभराच्या देशापर्यंत नेलं, ते आपले सर्वांचे लाडके यशस्वी मुख्यमंत्री आणि आताचे विद्यमान मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे सन्मान्य नेते आदरणीय एकनाथभाई शिंदे यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. या खेड लोकसभेला ज्यांनी दिल्लीचा दरवाजा उघडा करून दाखवला, स्वर्गीय रामकृष्ण मोरे साहेबांना ज्यांनी या मातीमध्ये चितपट करून दाखवलं आणि दिल्लीला धोतर केला हे बिरदवले मिरवणारे लोकनेते आदरणीय किसनराव बाणखेले यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. खरं तर त्यांनी आपल्या आयुष्याची सर्व पुंजी या मातीमध्ये या ठिकाणी घातलेली आहे. आदरणीय किसनराव बाणखेले साहेब, स्वर्गीय आमदार शिवाजीराव भेंडे पाटील, आदरणीय मोरडे गुरुजी आणि करता शिवसेना शिवसेना या चार शब्दाला करता आज जे महत्व आहे इथे त्या साहेबांची मला आज आठवण येते. कोणी शिवसेना रुजवली आपल्या सर्वांना माहिती आहे. कोण आहे शिवसेनेचे साहेब? मी आपल्याला विचारतो सर्वांना, कोण आहे शिवसेनेचे साहेब? कोण आहे सांगा मला सर्वांनी. नाही, या आंबेगाव मध्ये शिवसेना कोणी रुजवली?
राणे साहेब.
हा, म्हणजे तुम्ही जागेवर आहात.
अविनाशजी राणे साहेब, मी मुद्दाम तुमच्याशी का बोलतो, मी मी भाषण नाही करत. आपलं चित्त कुठं आहे, आपलं लक्ष कुठं आहे, हे कशासाठी चाललंय, हे कुणासाठी चाललंय, हे कुणाच्या हिताचं आहे, कुणाचा उद्याचं भविष्य कुणाचं आहे, कोण इथं मरमर मरतो आहे, कुणाच्या अडचणी आहेत, कुणाच्या समस्या आहेत. आणि म्हणून आजचं सभेचं आयोजन कुणासाठी आहे? ज्यांनी शिवसेना रुजवली, वाढवली, या शिवसेना रुजवता रुजवता ज्यांना डायबिटीज झाला, ज्यांना मधुमेह झाला आणि कमी वयामध्ये ज्यांना आयुष्याची सर्व तुळशीपत्र घरावर ठेवून जे शिवसेनेसाठी मेले ते लोकनेते अविनाशजी राणे साहेबांना सुद्धा मानाचं वंदन शिवसेना आज या व्यासपीठावर करते आहे. या लोकांनी करता शिवसेनेची पानमुळं रुजवली या मातीमध्ये. मी त्यांना प्रणाम करतो. सन्माननीय धर्मवीर चंद्रशेखर बाणखेले, जे अमरनाथला सदैव तरुणांना ज्यांनी दिशा दिली, एक नऊ तरुण शिवशंभोचा जागर करू शकतो. शिवशंभोच्या नावाने आम्ही सगळे मंडळी हिमालयाच्या दिशेने वाटचाल करत असताना आम्ही सगळे मंडळी शिवशंभोचे पायी गावात, कारण इथं तपनेश्वरची भूमी आहे. ही तपनेश्वरची भूमी, ही भीमाशंकरची भूमी. या भीमाशंकरला खरं तर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आपली असलेलं महत्वाचं स्थान आहे. आणि म्हणून आज आंबेगाव मंचरकरांना एक वेगळी उंची आहे. त्या तपनेश्वरच्या भूमीमधून खरं तर सर्व मुलांना एक वेगळी दिशा देणारा आमचा धर्मवीर चंद्रशेखर बाणखेले गेले, त्यांच्या सुद्धा स्मृतीला मी अभिवादन करतो. आदरणीय प्रथम सरपंच लक्ष्मणराव गांजळे सरपंचांना सुद्धा भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. आपण सर्व शिंदे साहेबांची वाट पाहतायत. पंचवार्षिक निवडणूक चालू झालेली आहे. मंचर हे गाव होतं, गाव. या गावाला आता शहर असं नाव आहे, शहर. मंचर आता शहर झालेलं आहे. एकनाथजी शिंदे साहेबांनी सही केली दत्ताभाऊ गांजळेच्या पत्रावर आणि आता सरपंचाचा सन्मान आता नगराध्यक्ष या नावावर आलाय.
ग्रामपंचायत सदस्याच्या ऐवजी आता आपण ही सगळी जी मंडळी व्यासपीठावर आहे ही सरपंचाच्या ऐवजी आता नगरसेवक होणार आहे, नगरसेविका होणार आहे. तुम्ही सगळे मंडळी आता मुंबई पुण्यासारखे होणार आहात आणि हे देखणे पण देणार नेतृत्व करताय ते एकनाथजी शिंदे साहेब. या निगर नगर विकास खात्याचा प्रमुख मंत्रीपद त्यांच्याकडे आहे. शहराला किती पैसा दिला पाहिजे, केवढ्या प्रमाणात दिला पाहिजे, हे सर्व काम आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या हातात आहे. व्यासपीठावर सन्माननीय उपनेत्या शिवसेनेच्या आमच्या भगिनी ज्यांनी विधानसभा लढली, अवघ्या मताने त्यांचा पराभव झाला शिवसेनेवर, त्या आमच्या भगिनी या ठिकाणी सुलभाताई उबाळे या ठिकाणी उपस्थित आहे. नगराध्यक्षाच्या उमेदवार सन्माननीय या ठिकाणी राजेश्रीताई दत्ताभाऊ गांधळे या ठिकाणी उपस्थित आहे. आमच्या जुन्नरच्या नगराध्यक्ष पदावर ज्या उभ्या आहेत त्या आदरणीय सुजाताताई मधुकर पांडुरंग काजळे या ठिकाणी दोघाही पती पत्नी उपस्थित आहे. शिवसेनेचे सन्माननीय जिल्हा प्रमुख आमचे बंधू आदरणीय देवीदासजी दरेकर, सन्माननीय आमचे दुसरे बंधू शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भगवानजी पोखरकर जे उद्योजक आहेत, हे पंचायत समितीचे सभापती राहिलेले आहेत शिवसेनेचे. सन्माननीय जिल्ह्याच्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख आणि पंचायत समितीच्या सभापती म्हणून ज्यांनी काम केलं त्या संगीताई वाघ, त्यांच्या बरोबर आमच्या दुसऱ्या जिल्हा समन्वयक म्हणून ज्यांनी काम केलं करतायत, अतिशय सुंदर भाषण केलं त्या सुरेखाताई निकोट, आदरणीय तालुका प्रमुख प्रवीणजी असेल, तालुका प्रमुख जुन्नरचे आणि लोकनियुक्त सरपंच सन्माननीय बाबुराव पाटे असतील, उद्योजक रमेशजी उद्योग रमेशजी येवले, उद्योजक नित्यानंदजी येवले, सन्माननीय युवा सेनेचे सचिन भाऊ बांगर, अजितजी चव्हाण, वैभवजी पोखरकर, दत्ताजी गांधळे, ज्योतिताई गाडे, सर्व सन्माननीय उमेदवार बंधू भगिनी, समोर असलेले आमचे सगळे लाजवाब पत्रकार, लाजवाब या विषयाने म्हटलो, आमची लढाई स्वाभिमानाची लढाई आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, सामान्य जनशक्ती. आम्ही फाटके आहोत जरूर, पण आम्ही स्वाभिमानी तेवढेच आहोत. कोणीतरी म्हटलं की शिवसेना संपली, शिवसेना गेली. इथे धनुष्यबाणाचे सतराच्या सतरा उमेदवार सुद्धा तुम्हाला देता येणार नाही.
आम्ही सतराच्या सतरा उमेदवार दिले देखील अविनाश राणे साहेबांचा विचार, किसनराव बाणखेले साहेबांचा विचार आम्ही संपून देणार नाही. हातात घेतलेला शिवधनुष्य आम्ही खाली ठेवणार नाही. सतराच्या सतरा उमेदवार दिले देखील आणि सतराच्या सतरा उमेदवार महाविजयी रॅलीचे आजचे मानकरी ठरवून उद्याचा विजयी सुद्धा आम्हीच घेणार आहे, मी तुम्हाला आज या ठिकाणी सांगतो.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.